Ratnagiri जिल्ह्यातील खेडमध्ये अजगरांचा मृत्यू झाला होता आणि त्या प्रकरणी आता काही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. 7 अजगरांच्या हत्येप्रकरणी 4 जणांना अटक करण्यात आली आहे. खेड तालुक्यातील फुरुस गावानजीक जंगलात हा सगळा धक्कादायक प्रकार घडला होता. 7 अजगरांना एकाच ठिकाणी मारून नष्ट करण्याचा प्रकार उघडकीस आला होता. विशेष म्हणजे ग्रामस्थांनी हा व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि सर्पमित्रांनी घटनास्थळी धाव घेतली होती. या प्रकरणी वन्यजीव हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि 4 जणांना अटक करण्यात आली. त्यांची नावं आहेत जितेंद्र मिसाळ, तजमुल परकार, सलीम महाडिक आणि सुनील पाटील अशी ही चौघांची नावं आहेत. या चौघांनीही आपला गुन्हा कबूल केला आहे. अजगरांमध्ये 11 फुटाच्या 2 माद्या आणि 8.5 ते 10 फुटाच्या 5 नरांचा समावेश आहे. येथील पशुवैद्यकीय कार्यालयात शवविच्छेदन केल्यानंतर दस्तुरी नजीक अजगरांची जाळून विल्हेवाट लावण्यात आली होती.
ची नावं आमच्या समोर आली. त्या 3 लोकांना आम्ही रविवारी ताब्यात घेतलं 3 तारखेला. तर त्यांनी त्याच्यामध्ये जे अजगर मारून एका खड्ड्यात पुरले होते ते त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केलेला आहे. त्यानुसार त्याच्यावर भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अन्वये कलम 9, 39 आणि 91 अन्वये गुन्हा नोंद केलेला आहे. आणि त्याचा आता आम्ही फिर्याद दाखल करतोय कोर्टामध्ये. पुढील तपास सुरू आहे.